नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार आठ जुलै दोन हजार पंचवीस. जायकवाडी धरण रात्रभर फुल स्पीडनं भरलेलं आहे. सध्या जायकवाडी धरणात किती आवक येत आहे आणि किती संपूर्ण पाणीसाठा जमा झालेला आहे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, विनंती आहे की तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच जायकवाडी संदर्भात आपल्याला अपडेट पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, जायकवाडी धरणात मागील चोवीस तासामध्ये चार टी एम सी पाणीसाठा हा जमा झालेला आहे. तर जायकवाडी धरण पाच टक्क्यांनी वधारलेलं आहे. आज मंगळवार आठ जुलै दोन हजार पंचवीस आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा एकोणसत्तर पूर्णांक सत्त्याण्णव टी एम सी आता एवढा झालेला आहे. तर काल हा पाणीसाठा सहासष्ट पूर्णांक वीस टक्के टी एम सी एवढा होता. म्हणजे जायकवाडी धरणात त्रेचाळीस पूर्णांक एक्क्याण्णव टक्के टी एम सी उपयुक्त पाणीसाठा आहे. तर जायकवाडी धरणात सध्या छत्तीस हजार तीनशे ऐंशी क्युसेकने हे पाणी जमा होत आहे. तर आजच्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरण सत्तावन्न पूर्णांक एकोणतीस टक्के हे भरलेलं आहे. काल धरण हे बावन्न पूर्णांक छत्तीस टक्क्यावर होतं, अशी माहिती जलसंपदा विभागाने आज दिलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.